जय हिंद, जय भारत. आपण अशा एका ठिकाणी आलेलो आहे. हे ऐतिहासिक असणारं ठिकाण आहे. कधी काळी याला इंद्रपुरी म्हणून संबोधलं जायचं असं ठिकाण आहे. तर या इंदापूर या ठिकाणी आलेलो आहे आणि याच ठिकाणी हिंदवी स्वराज्याचे संस्थापक यांचे आजोबा, हिंदवी स्वराज्याचे संरक्षक छत्रपती संभाजी महाराज यांचे पंजोबा मालोजी बाबा भोसले यांची समाधी या ठिकाणी आहे. आपण समाधीचं दर्शन करायचं आहे. त्यांची जी घडी होती, ज्या ठिकाणी त्यांचं वास्तव्य असायचं, त्याचंही दर्शन आपण करायचं आहे आणि आपणाला ज्वलंत इतिहास ऐकायला मिळणार आहे, जो इंदापूर शहरामध्ये असणाऱ्या या गडीचा इतिहास आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या आजोबांचं शौर्य आहे. त्या शौर्याचा इतिहास आपण जाणून घेणार आहोत. हिंदवी स्वराज्याची सुरुवात ही छत्रपती शिवाजी महाराजांनी केली जरी असली तर त्यांचे वडील शहाजीराजे भोसले आणि त्यांचेच आजोबा मालोजीराजे भोसले यांचं योगदानसुद्धा आपणाला विसरून चालणार नाही, कारण याच लोकांच्या ऊर्जेने छत्रपती शिवाजी महाराजांना प्रेरणा मिळाली आणि हिंदवी स्वराज्याची संकल्पना त्यांच्या डोक्यात आली आणि हिंदवी स्वराज्य स्थापन करण्यासाठी त्यांनी रात्रीचा दिवस केला आणि मराठ्यांचं नाव साता समुद्रापार ज्वलंत आणि जिवंत ठेवण्याचं महान कार्य जर कोणी केलं असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. तोच ज्वलंत इतिहास आता आपल्या समोर या इंद्रपुरी इंदापूर या ठिकाणी आपणाला ऐकायला मिळणार आहे.
जय हिंद, जय भारत. आज आम्ही इंदापूर या ठिकाणी आलेलो आहे आणि इंदापूर या ठिकाणी आलो असताना आज ज्या ठिकाणी आम्ही उभा आहे हे आहे मालोजी राजे यांचं गडी म्हणून ओळखली जाणारे हे ठिकाण आहे, ज्याला मालोजी राजेंची गडी म्हटलं जातं ती आहे आणि हे त्यांचं वास्तव्य असणारं ठिकाण आहे मालोजी राजांचं. त्याचबरोबर हा पूर्ण एक किल्ल्याचा परिसरच आहे आपल्या समोर आपण बघू शकताय. त्याचबरोबर आपण थोडासा इतिहास पण इथला जाणून घ्यायचा आहे. सर, आपल्या बरोबर आहेत रमेश शिंदे, ते आता थोडासा या गडीचा इतिहास सांगणार आहेत. तर सांगा की.
अ, अ, नमस्कार.
हा.
अ, माझं नाव रमेश शिंदे. मी या इंदापूरमधीलच एक रहिवासी आहे.
हं.
अ, महाराष्ट्राचं जे आराध्य दैवत आपण ज्यांना म्हणतो ते छत्रपती शिवाजी महाराज यांचे आजोबा वीर श्री मालोजी राजेची ही पदस्पर्शाने पावन झालेली ही इंदापूर नगरी आहे.
हा. हा.
आणि मालोजी राजांना पुणे सुपे ही जी जहागिरी होती त्यापैकी हे इंदापूर आणि मालोजी राजांचं वास्तव्याचं असणारा इंदापूरमध्ये कारभार चालू असताना मालोजी राजांचा कारभार वास्तव्य इथं असताना इथून इंदापूर शहराचा कारभार इथूनच बघायचे.
हा. हं. बघायचे. बरोबर.
आणि मालोजी राजेंचा कार्यकाळ म्हणलं तर पंधराशे बावन्न पासून खरं तर सुरू होतो.
बरोबर.
आणि ज्यावेळेस विजापूरच्या सल्तनाविरुद्ध या ठिकाणी
हम्म. आवाज उठवला गेला.
नाही लढाई झाली इथं, ही मालोजीराजांची गडी आहे, वास्तव्य आहे.
हम्म.
पण इंदापूरला एक ऐतिहासिक असा वारसा आहे.
हम्म.
इथंच एक दीड किलोमीटरवर खंडोबा माळ म्हणून आहे, तिथं युद्धभूमी म्हणून ती त्या नावाने ओळखली जाते.
हा.
आणि ज्यावेळेस प्रत्येक युद्ध हे त्या युद्धभूमीवरच व्हायचं, मग विजापूरच्या सल्तनत युद्ध त्या ठिकाणी त्यांच्या सल्तनी विरुद्ध मालोजीराजांच्या युद्ध झालं, निजामशाही विरुद्ध तिथं खंडोबा माळावरती युद्धभूमी युद्ध झालं आणि त्या युद्धामध्ये मालोजीराजे मरण पावले गेले सोळाशे पाचच्या दरम्यान.
बरोबर झालं, म्हणजे आदिलशाह विरुद्ध निजामशाह लढाई झाली. हा, मग त्यांचं
आणि त्यांचा जे नंतरचा त्यांचं जे पार्थिव आहे तिथं त्यांच्या वास्तव्याच्या ठिकाणी ठेवलं गेलं.
हम्म.
इंदापूरमध्ये त्यांच्या ह्यांची प्रदक्षिणा झाली आणि इथंच वाहत्या पाण्याच्या जवळ त्यांच्या अंत्यविधी
पादुका हम्म. करण्यात आला.
करण्यात आला आणि त्यांच्या इथंच बाजूला असलेल्या त्यांच्या अस्थींचं समाधी आहे. आता त्यांच्या पादुका स्वरूपात इथं इंद्रेश्वर मंदिर आहे आणि त्या इंद्रेश्वर मंदिराच्या तिथं फक्त पादुकाच्या स्वरूपात आहे.
हा. हम्म.
आता अस्थी वगैरे तसं तिथं काय राहिलेलं आहे. पण ज्यावेळेस युद्ध व्हायचं त्यावेळेस ह्याला क त्यावेळेस म्हणजे आता पंधराशेचा काळ, सोळाशेचा काळ म्हणजे ह्याला जरा आणखीन चांगलं, आता पडझड झाली. आता या महाराष्ट्रात तत्कालीन जे मंगलप्रभात लोढा आहेत त्यांनी जवळपास सदोतीस कोटी रुपयाच्या, आदरणीय या भागाचे आमदार दत्तात्रय मामा भरणे ते आता इथे क्रीडा मंत्री आहेत, त्यांनी त्यावेळेस मंगलप्रभात लोढा यांच्या माध्यमातून सदोतीस कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी निधी सुशोभीकरणासाठी आणि मालोजीराजे संवर्धन समितीसाठी इथं गडीसाठी आणलेला आहे.
दिलेला आहे
त्याचबरोबर ह्याच्यात असं एक आहे, भारतात एवढंच एक ठिकाणी इथं चांदशिवली बाबाचं अठराशेच्या काळापासूनचं एक दर्गा आहे आणि हिंदू मुस्लिम ऐक्याचं जे प्रतीक म्हणतो ते आपल्याला इथं बघायला मिळतं या मालोजीराजांच्या गडीवरती.
इथं. हा. बरोबर. हा.
आणि इथं हिंदू आणि इथं मुस्लिम दरवर्षी इथं यात्रा भरली जाते आणि सगळेच हिंदू सगळेच मुस्लिम एकत्र असं यात्रा आणि एकत्र स्वरूप असतं.
हा. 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 म्हणजे सर्व एकत्र
इथं मकाही मान हिंदूंच्या लोकांना बी आहे.
इथं.
इथं निव पहिला चादर चढवण्याचा म्हणा किंवा काय असा हिंदूंच्या लोकांना हा हिंदू मुस्लिम ऐक्याची भावना म्हणजे आता जरी आपण कसं जरी बघतो वा जी काय चाल आहे ते, पण तसं इंदापूरमध्ये आमच्या तसं नाही की हा.
हा, म्हणजे हिंदू मुस्लिम एकत्र नाही नाही. ही फार मोठी गोष्ट आहे. मला आपल्याला एवढं सांगायचं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा आणि छत्रपती संभाजी महाराजांचे पंजोबा जे मालोजी बाबा भोसले होते त्यांची गडी ही आहे. आपण पाहू शकता एक जबरदस्त असं हे ठिकाण आहे ज्या ठिकाणी त्यांचा मृत्यू झाला आणि मृत्यू झाल्यानंतर त्यांचं इथंच त्यांना अग्नी देण्यात आलंय. असं हे ठिकाण आहे इंदापूर. त्या इंदापूर या ठिकाणी आज चांगल्या पद्धतीने माहिती दिलेली आहे आणि त्यांची समाधी जी आहे ती पुढे आहे, त्या समाधीवरती जायचं आहे, तिथं थोडासा इतिहास सांगायचा आहे. कारण हे जे ठिकाण आहे हे इंदापूरची पावनभूमी आहे.
आहे.
आपल्या बरोबर जे आता आहेत हे मारुती शिंदे साहेब आहेत, त्याचबरोबर चाचा आहेत आणि हे आपले शिंदे साहेब आहेत, त्यांचे त्यांचे बंधुराज जे आहेत जे आता नगरसेवक आहेत, ते नगरसेवक यांनी इथं आता निधी भरणे मामांना विनंती करून त्यांनी निधी सदतीस कोटीचा आणलेला आहे.
आवाज बर नगरसेवक
येणाऱ्या काळात इथं चांगल्या पद्धतीचं सुशोभीकरण होणार आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा म्हणजे हिंदवी स्वराज्याची सुरुवात सुद्धा या ठिकाणी झाली असं म्हणायला काही हरकत नाही, कारण पुण्याची सुप्याची सुभेदारी जी मालोजी बाबा भोसले यांच्याकडे होती त्यावेळीच त्यांनी इथून सुरुवात केली. तिथून मग शहाजीराजांचा जन्म झाला आणि त्यांनी आदिलशाहीमध्ये काही कालखंड आपला घालवला आणि त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य निर्माण केलं. अशा महान ठिकाणी आम्ही आलेलो आहे. आता जी त्यांची पीरबाबाचा दर्गा आहे तो बघायचा आहे आणि दर्गा बघितल्यानंतर त्यांच्या समाधीवरती आपण जायचं. थोडा दर्गा बघूया. हा टोटल महाराष्ट्रामध्ये एकाच ठिकाणी हे मंदिर आहे ज्याला चांदशिवली बाबा म्हटलं जातं. ते म्हणजे हे मालोजी बाबांची गडी आहे, इंदापूर या ठिकाणी आहे. आणि हिंदू मुस्लिम ऐक्याची भूमिका इथं पार पाडली जाते. हे मुस्लिम चाचा पण आहेत आणि हे हिंदू लोक पण आहेत, सगळी एकत्र असतात आणि आपलं आनंदानं जीवन जगण्याचे उदाहरण इथे इंदापूरमध्ये आहे. ही गडी आपण बघू शकता. आणि हे पौराणिक असं मंदिर आहे. फक्त एकोणीसशे एकतीस साली त्याचं बांधकाम झालेलं, संवर्धन झालेलं आहे.
सभामंडप.
पण हे पौराणिक असं शिवकालीन मंदिर आपण पाहू शकता. हे पौराणिक असं एका हेमाडपंथी दगडामध्ये सुद्धा आत मंदिर आहे. हे दगडामध्ये आत आहे आणि चांदसवली बाबा हे पीर बाबा यांचं हे मंदिर आहे. हे एकोणीसशे एकतीस साली बांधलेलं बांधकाम आपण पाहू शकता. हे लाकडी बांधकाम केलेलं आहे, पण आतमध्ये हेमाडपंथी मंदिर आहे. इथून इकडे हेमाडपंथी हा हिस्सा आहे.
हा
हेमाडपंथी म्हणजे काय की दगडामध्ये बांधलेलं बांधकाम त्याला हेमाडपंथी बांधकाम म्हटलं जातं. हे तेराशेच्या कालखंडामध्ये व्हायचं, तेरा चौदाशे पंधराशे कालखंडामध्ये झालेलं बांधकाम आहे. हे पौराणिक असं बांधकाम.
आणि एक पाच वर्ष पाच सहा वर्ष झालं फक्त इथल्या कुस्त्या बंद झाल्या नाही, ह्या चिचा खालीच कुस्त्या व्हायच्या.
हा आखाडा हा हा
ह्या दर्गा झाला आखाडा चालायचा, उरुस उरुस म्हणून तीन दिवसाचा उरुस व्हायचा आणि चौथ्या दिवशी कुस्त्याने समारोप व्हायचा.
हम्म. माईक घ्या. हा Yes sir. आता आपण मालोजी बाबांच्या समाधीवरती जायचं आहे. ती समाधी बघायची, जे छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा, त्या आजोबांची समाधी आपण पाहायची. चला. काय इथं?
ज्यावेळेस युद्धजन्य परिस्थिती निर्माण व्हायची त्यावेळेस इथले जे इंदापूरचे लोक आहे इथं वरती बोलवायचे आणि मग इथं एक त्या आडामध्ये दोर लावून खाली उतरायचं पाण्यातून.
हं. आड कुठे आहे काय? हा, हा. हं.
पलीकडे एक रस्ता आहे, तिथं मालोजी राजाने हा भुये तळ आहे काढलंय, त्याच्या तळ्यामध्ये काही तलवारी सापडल्यात.
म्हणजे गो- भुयारी मार्ग.
इथून तलवारी गावल्यानंतर ते पुरातत्व विभागाकडे नेले ते पुण्यामध्ये.
बर.
आणि त्यावेळेस फक्त जेव्हा आपला वाचवायसाठी त्यावेळेस जी ती पद्धत होती ती उतरायचं. आणि तिथे काळी मशीद म्हणून पण आहे, तिला आता कलर दिलेला आहे, पण ती काळी मशीद नावाने संबोधलं जात होतं दर्गा.
हा. ती ती का?
हा, ती त्याच काळात ती बांधकाम केलेलं आहे.
हा हा हा. बर. आणि त्या तिथनं तिथं निघते काय अं, भुयारी मार्ग?
आणि नाही नाही तिथं तिथं निघतो भुयारी पलीकडे रस्त्याच्या तिथं तिथं म्हणजे मार्ग तिकडून निघलाय, इकडं आलाय, इथपर्यंत पूर्ण अजून कोण गेलं नाही.
पुढं पलीकडं म्हणजे मोठा भुयारी मार्ग आहे. गेल नाही.
एक साधारणतः एक दोनशे मीटर पर्यंत आत आले तिकडून खोदत खोदत, पण पूर्ण नाही झाला.
अरे बापरे.
पण ती तसाच होता. ती पुरातत्व विभागाची माणसं ज्यावेळेस आली होती, मला वाटतं कुठला तरी शिवशाही का असा ग्रंथ आहे, त्या ग्रंथात त्याचा उल्लेख आहे.
हं. उल्लेख आहे.
तसं तुम्हाला त्याची कॉपी पाठवून पीडीएफ.
बरोबर आहे. ही एक ऐतिहासिक ठिकाण आहे, त्या ठिकाणी आपण आलेलो आहे. हे कोण? छत्रपती शिवाजी महाराज यांचे आजोबा श्रीमंत विजयश्री मालोजी मालोजी राजे भोसले, जे आदिलशाहच्या दरबारामध्ये नोकरी करायचे, त्या मालोजी बाबा भोसले यांची समाधी आणि त्यांच्या पादुका इथं आहेत, आपण पाहू शकता. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज त्यांचे आजोबा, ज्या आजोबांनी त्यांची खरी सुभेदारी ही पुणे आणि सुप्याची सुभेदारी त्यांना मिळालेली, तर ह्या ठिकाणी त्यांच्या पादुका ठेवलेल्या आहेत. त्यांचे तिथे त्यांची एक अप्रतिम अशी प्रतिमा आहे, आपण पाहू शकता. आणि इथं हिंदू मुस्लिम ऐक्याची भूमिका त्या इंदापुरात घेतली जाते. त्या इंदापूरमध्ये आपण पाहू शकता आणि ह्या पादुका पाहू शकता, त्यांच्या पादुका इथे ठेवलेल्या आहेत. एक त्यांची आठवण, छत्रपती शिवाजी महाराज यांचे आजोबा छत्रपती शहाजीराजे भोसले यांचे वडील आणि यांचे बंधुराज होते विठोजी भोसले, त्यांची समाधी वेरूळ या ठिकाणी आहे आणि यांची समाधी इथं आहे, आपण पाहू शकता. एक अप्रतिम असं ठिकाण आहे. त्यांची आता घडी आपण बघितलेले आहे आणि आता आपण त्यांची समाधी बघितलेली आहे. तर सर्व महाराष्ट्रवासी तसेच सर्व लोकांना मी एवढंच सांगेन की छत्रपती शिवाजी महाराजांची ज्यावेळी आम्ही आठवण करतो त्यावेळी शहाजीराजांची सुद्धा आठवण झाली पाहिजे. त्याचबरोबर शहाजीराजांचे वडील मालोजीराजे जे आहेत त्यांची सुद्धा आपण आठवण केली पाहिजे, कारण ह्यांचं कार्य सुद्धा कमी लेखून आपल्याला चालणार नाही. अशी एक महान व्यक्तिमत्व जर होतं ते मालोजीराजे भोसले, त्याचबरोबर शहाजीराजे भोसले, छत्रपती शिवाजीराजे भोसले आणि छत्रपती संभाजीराजे भोसले असे होते.
ही इंद्रेश्वर मंदिर ग्रामदैवत आहे म्हणून ह्या पादुका इथे ठेवलेल्या आहेत.
हा. ओके ओके
त्याचे रोजचे रोज अं, प्रत्येक गावातला येऊन नागरिक येऊन दर्शन घेतो. त्याचबरोबर मालोजी राजांच्या पदस्पर्शाने पावन झाले इंदापूर नगरी आहे म्हणून त्यांच्या इथं म- म- अर्धकृती पुतळा बनवलाय, त्याचंही दर्शन राहतं, पादुका राहतं.
बर. मग इंदापूर हे नाव पडण्याचं कारण काय? काय कारण आहे काय ऐतिहासिक कारण इंदापूरला?
ही अं, मालोजी राजांच्या काळापासूनच अं, इंद्र इंद्रपुरी असं गाव पहिलं व्हायचं, त्याच्यावरूनच इंदापूर असं त्याला.
हा, त्यामुळे इंदापूर. ओके. आपल्या बरोबर चाचा आहेत, हे आमचे विरोधी पक्ष नेते नगरपालिकेचे.
प्रतीक आहे लिंग म्हणून
आम्ही आता मालोजी बाबांच्या पादुका आहे तिथे उभा आहे आणि आपल्या बरोबर विरोधी पक्ष नेते नगरपालिका इंदापूरचे आपल्या बरोबर आहेत.
हं.
तर हे थोडासा इतिहास सांगतील. इथला जरा इतिहास सांगा साहेब.
सरी जुनी जी अ, शंकराची पिंड आहे, लिंग इथं, हां ती हां हां आणि ती जुनं मंदिर होतं त्यावेळेस पाण्यात होती आतमध्ये.
इथं हा, हे पौराणिकच आहे, शिवकालीन आहे. बर.
आणि ज्यावेळेस आता त्याचं जीर्णोद्धारण झालं वर, आणि इंदापूरची सुधारणा सुद्धा तिथनंच चालू झाली आमची सगळी.
हा, बर. आणि मग हे झालं त्यानंतर पादुका पण इथंच तुम्ही हे केल्या, मालोजी बाबाच्या पादुका.
हो हो इथंच. हो हो.
मग येणाऱ्या काळात आता सुशोभीकरण जर झालं तर मग काय करणार तुम्ही?
हां हां तिथं दत्तामामा भरणेंच्या माध्यमातून आता झालं आहे, तिथं निधी पडलेला आहे सगळा.
तिकडे त्यांचं स्मारक बनवणार? हा,
आणि ते आता तिथंच आम्ही वर आता हे करणार आहे सगळं त्याचं.
म्हणजे जीर्णोद्धार करणार आहे पूर्ण.
हो हो हो.
आणि मग पर्यटनासाठी येणाऱ्या किती वर्ष लागतील तरी? कारण आता तुम्ही पुढारी आहे म्हणजे आम्ही तुम्हाला विचारतो किती वर्ष लागतील
नाही नाही, मामा एक वर्षात करून घेतील हे सगळं.
एका वर्षा? म्हणजे पुढच्या वर्षी
हा हो.
टेंडर झालेलं आहे,
एक
हा
टेंडर झालेलं आहे.
एक दोन वर्षामध्ये हे हे पर्यटन स्थळ ओपन होणार आहे.
टेंडर हे सगळं झाले. हो हो सर, होऊन जाईल. हो, आता काम चालू झालं असतं पण थोडं काय तर त्याच्यामुळं पण चालू होईना आता सर.
हा बरोबर. मतलब येणाऱ्या एक वर्षभरात तुम्हाला इंदापूर ही नगरी पर्यटन स्थळ म्हणून तुम्हाला बघायला भेटणार आहे, एवढं मात्र नक्कीच आहे.
हम्म.
हे साहेबांनी आपल्याला सांगितलेलं आहे. आणि तुमचं काम आहे की ते करून घेणे, तुमची ड्युटी आहे ती की तुम्ही करायला पाहिजे, ते करून घ्या लवकरात लवकर.
हां हां नाही, आम्ही करूनच घेणार आहे ना ते सगळं.
येस, तर आमच्या शुभेच्छा आहेत तुम्हाला.
धन्यवाद.
पोपट शिंदे साहेब आहेत, त्याचबरोबर त्यांचे बंधुराज मारुती शिंदे साहेब आहेत आणि आपलं रमेश शिंदे साहेब आहेत.
त्यांचे रमेश रमेश शिंदे.
त्यांनी एक चांगल्या पद्धतीचा इंदापूरचा इतिहास सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आताच आमचे कॅबिनेट मंत्री झालेत, क्रीडा कॅबिनेट मंत्री भरणे मामा, त्या भरणे मामाने अडतीस कोटीचा निधी देऊन या पर्यटन स्थळ बनवण्याचं महान कार्य आता होणार आहे येणाऱ्या काळात. तर सर्व महाराष्ट्रवासियांना मी एवढं सांगेन की आपण रायगडला जातो, आपण राजगडला जातो, आपण सिंधुदुर्गला जातो, पण आपण इंदापूरला सुद्धा यायचं आहे. कारण मालोजी बाबा भोसले यांची समाधी आणि त्यांची घडी इथं आहे, ते आपण बघायची आहे. म्हणजे नक्कीच तुम्हाला एक नवीन ऊर्जा मिळेल, एवढंच मी तुम्हाला सांगतो आणि मी इथंच थांबतो. जय हिंद, जय भारत, नमस्कार.